सहर्ष स्वागत करीत आहे. त्याचबरोबर या कार्यक्रम शिक्षक शाळेवरती प्रेम करणारे सर्व पालक हे सर्व या ठिकाणी आजच्या या भारतीय स्वातंत्र्य दिनाला उपस्थित राहिलेले आहेत. तरी पुन्हा एकदा शाळेच्या वतीने मी सर्वांचं शब्द सुमन आणि सहर्ष स्वागत करतो. आज 78वा भारतीय स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहे. सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण झेंडा.
भारत माता की. भारत माता की. जोरात.
प्रज्ञा बाबासाहेब सुरवसे, इयत्ता पहिली.
हा बोल. अध्यक्ष.
अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, मी आज तुम्हाला चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती आहे. उत्सव रंगांचा बाई आज साजला, उत्सव रंगांचा बाई आज साजला, नतमस्तक मी त्या सर्वांची ज्यांनी भारत देश घडविला, ज्यांनी भारत देश घडविला. नमस्कार, मी प्रज्ञा सुरवसे. प्रथमतः आपल्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. म्हणूनच मला म्हणावेसे वाटते की विसरू नका अशा वीरांना ज्यांनी देशासाठी दिले प्राण. विसरू नका अशा वीरांना ज्यांनी देशासाठी दिले प्राण. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
छान टाळ्या.
सर्वांना नमस्कार. माझे नाव वेदांत बापूराव शेळके, इयत्ता चौथी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोडगे वस्ती. आज 15 ऑगस्ट याबद्दल मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. आज 15 ऑगस्ट हा दिवस आपण आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा हा दिवस आपल्या सर्वांसाठी आनंदाचा, अभिमानाचा व सन्मानाचा आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. जाता जाता एवढेच म्हणेल की उत्सव तीन रंगांचा आभाळ आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडवला. एवढे बोलून मी माझ्या दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
टाळ्या.
माझे नाव धनंजय सतीश झाले. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोडगे वस्ती. आज मी 15 ऑगस्ट बद्दल त्या दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती.
आज 15 ऑगस्ट आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन. या निमित्त प्रथम तुम्हाला सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी इंग्रजांच्या गुलामीतून मुक्त झाला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इयत्ता दुसरी. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजी वर्ग आणि ते जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बाल मित्रांनो, मी आज तुम्हाला 15 ऑगस्ट बद्दल चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांततेने ऐकून घ्या अशी माझी नम्र विनंती आहे. तिरंगा शान. सर्वांना 15 ऑगस्ट या निमित्त
शुभेच्छा.
शुभेच्छा. एवढे बोलून माझे दोन शब्द संपले.
इयत्ता पहिली. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या बाल मित्रांनो, मी तुम्हाला चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती आहे. झाशीची राणी लक्ष्मीबाई. लक्ष्मीबाईचा जन्म काशी येथे झाला व त्यांच्या वडिलांचे नाव मोरोपंत तांबे, आईचे नाव भागीरथी तांबे. झाशीची राणी लहानपणापासून शूर चतुर करत होते. एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शाबास.
हा, बरोबर बरोबर आहे. मी सांगतो पहिले म्हण की.
इयत्ता पहिली.
आता हे अध्यक्ष महोदय पासून घे.
अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजी वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, आज आम्ही तुम्हाला चार शब्द सांगणार आहे, ती तुम्ही शांत चित्तीने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. आज आपण 15 ऑगस्ट साजरा करण्यासाठी जमलो. 1947ला भारतीय स्वतंत्र स्वतंत्र दिन सत्कार म्हणून आपल्या पणाला होती दिली.
हा, मग बरोबर आहे.
व्हेरी गुड.
एवढे बोलून मी माझ्या भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शाबास.
माझा नमस्कार. माझे नाव ज्ञानेश्वरी नितीन गडगे आहे. मी आज तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. चला सुरुवात करू. आज 15 ऑगस्ट 1947 रोजी इंग्रजांच्या गुलामीतून मुक्त झाला. आज 15 ऑगस्ट आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. या निमित्त प्रथम तुम्हाला सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 जी इंग्रजांच्या गुलामीतून मुक्त झाला. जाता जाता एवढंच बोलेन, तिरंगा झेंडा फडकतो, जय जयकार बोला. 15 ऑगस्ट आज आपल्या भारताचा स्वतंत्र, आपला भारत देश स्वतंत्र झाला. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इयत्ता पहिली.
अध्यक्ष महोदय. हां.
अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग व इथं जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, मी तुम्हाला चार शब्द सांगणार आहे, ती तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती आहे.
एवढे
1947 तिरंगा भारताचा देश
राहू तुला.
हां.
ऑगस्टाचा स्वातंत्र्य झाला.
हां.
सर्वांना 15 ऑगस्ट बद्दल शुभेच्छा. म्हणून मी माझे भाषण संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छान, टाळ्या.
सूर्यकांत गोपने, इयत्ता दुसरी. माझ्या शाळेचं नाव जी पोपरा प्राथमिक शाळा, गोडगे वस्ती. चला तर मग भाषण सुरू करूया. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग व इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, मी आज तुम्हाला चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्या, ही माझी नम्र विनंती आहे. सर्वांना 15 ऑगस्टची हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिरंगा आमचा मान आहे, तिरंगा आमचा शान आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इयत्ता पहिली. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग, माझ्या बालमित्रांना, आज मी तुम्हाला चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्या अशी माझी विनंती आहे.
तिरंगा आमचा, हां, पण
ऑगस्ट तिरंगा आमचा झेंडा मान ठेवेल.
हां, तिरंगा आमचा शान.
तिरंगा आमचा शान.
सर्वांना शुभेच्छा म्हण.
सर्वांना शुभेच्छा, हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भारत माता की! भारत माता की! भारत माता की! भारत माता की! बोलून माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शाळा.
संकेत राजेश चौधरी, इयत्ता दुसरी. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजी वर्ग व इथे जमलेल्या माझ्या बाल मित्रांनो, मी तुम्हाला चार शब्द सांगणार आहे, तुम्ही ते शांत चित्ताने ऐकून घे अशी माझी नम्र विनंती. तिरंगा, तिरंगा,
हम्म.
तिरंगा माझा मान आहे,
हम्म.
आमचा शान आहे. बाल माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र. चालतंय,
अध्यक्ष महोदय, पूज्य वर्ग,
बरोबर आहे, बोल.
ते गाडी व्यवस्थित जरा थोडं नाही.
चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही ऐकून घ्यावे शांतीने.
हां, ठीक आहे, ठीक आहे.
माझं नाव कमल, अंगणवाडी. 15 ऑगस्ट भारताच्या स्वातंत्र्याची स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. एवढ्या बोलून माझे चार शब्द संपवतो.
मध्ये गुरुगुरुजे बालमित्रांच्या जमलेलो, आज तुम्हाला चार शब्द सांगणार आहे.
हा. आवाज.
तुम्ही चार शब्द ऐकून घ्या.
हा.
विराज गणेश वाघे, इयत्ता अंगणवाडी. आज 15 ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
स्वरूपामध्ये त्याचबरोबर शैक्षणिक साहित्य दिलेले आहे. सर्वांचं आता नाव घेता येणार नाही, कारण की सर्व देणाऱ्या दात्यांचं या शाळेच्या वतीनं सहर्ष स्वागत आणि आभार व्यक्त करतो. सर्व विद्यार्थ्यांना.